चला या नाश्ता करायला. जान्हवी, जान्हवी असं नाही करायचं, आधी व्ह्युअर्सला दाखवायचंय आपल्याला.
ते खाऊन दाखवलं.
मग खाऊ खाल्ल्यानंतरच दाखवलं डायरेक्ट.
दाखवते ना. मग हे असं काय खाल्लं त्यांनी?
खाल्लं
आम किसी को
सगळे येणारे जाणारे बघतायत आमच्याकडे, जसं काय आम्ही जगाच्या वेगळंच काहीतरी करतोय. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये. आज दुकानावरती आवाज येतोय तुम्हाला? हे बघा हे बघा हे बघा, आज मी दुकानावर दुकानाच्या बाहेर बसले मी आणि दुकानात बघा माझ्या कोण बसलंय ते दाखवतेच मी तुम्हाला. मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे, तर माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला दाखवते मेहंदी काढायला कोण बसलेलं आहे ते. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि मी आहे शॉपवरती. आणि हे बघा हे बघा हे बघा माझं शॉप, हे आहे माझं शॉप. बघूया आपण कोणाची मेहंदी आहे, तयारी चालू आहे. तर चला बघा, ही आहे रेश्मा ब्लू ड्रेसवाली आणि ही आहे जान्हवी. ही जान्हवी जी आहे ती आमची ब्युटिशियन आहे, तिने पार्लरचा कोर्स केलेला आहे, तिला मेहंदी काढायला बोलवलेलं आहे. तर हे बघा, तर ॲक्च्युली लग्न वगैरे काही नाही आहे. उद्या आहे हनुमान जयंती. रेश्माच्या आईकडे म्हणजे तिच्या माहेरी खूप मोठ्या उत्साहाने हनुमान जयंती साजरी करतात. खूप मोठा कार्यक्रम असतो तिथे. काय काय असतं का रेश्मा? हा रेश्मा, काय काय असतं तुमच्या इथे?
पूजा आमच्याकडे पूजा असते, पालखी सोहळा असतो, जन्मोत्सव आणि हनुमानाचा जन्मोत्सव असतो.
हा ना, आणि नाश्ता तो वगैरे ना खूप मोठा असतो ना, दरवर्षी असतो ना, भंडारा असतो.
हा नाश्ता छान खूप मोठा असतो, दरवर्षी असतो, भंडारा असतो. हा छान असतो.
तू पण म्हणजे नटून थटून जाणार ना उद्या?
हा म्हणून तर मेहंदी काढायला आले मी इथे.
हा अच्छा, बघा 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 रेश्मा काय बोलते, म्हणून तर मेहंदी काढायला आले मी इथे.
आमच्या ब्युटिशियन आहेत ह्या जान्हवी.
कशा बसल्यात बघा दोघी जणी दुकानात.
यांना बाहेर ठेवली आम्ही आणि आम्ही यांच्या शॉपवर बसलो.
हा बघा रेश्मा काय
आम्हाला मेहंदी काढायला जागाच नाही आहे म्हणून.
काय करणार, जाणार कुठे?
तेच तर.
ऍक्च्युली वडापाव, अच्छा जान्हवीला वडा वडापाव पाहिजे.
वडापाव वडापाव पाहिजे तुला?
लाड <laughs> लाड घेऊन यायचं घरातून सगळं,
वडापाव मी वडापावला बाटीसोबत
वडापाव, चहा, नाश्ता.
तुला घेऊन ये.
मग मागे एकदा जान्हवी चहा घेऊन आलेली, मी गावावरनं आलेली ना तेव्हा मी खूप आजारी पडलेली होती.
तो मेहंदी काढू त्यांनी घेऊन ये.
तर श शॉपवरती आलेली तर जान्हवीला बरोबर कळलं की आ दोन दिवस झाले तुमचा मूड काय खराब दिसतोय, म्हणजे मूड एकदम तोंड उतरलंय बोलतात तुमचं, मी आहे ना तुमच्यासाठी चहा घेऊन येते. तर तेव्हा रेश्मा पण होती, आम्ही तिघी पण होतो. मग जान्हवी आमच्यासाठी चहा बिस्किट घेऊन आलेली शॉपवर. बोलली लवकर बऱ्या हो व्हा तुम्ही, अशा चांगल्या नाही दिसत तुम्ही. <laughs>
हा ओ वडापाव मागवा ना.
हा वडापाव काय बड्डे आहे माझा.
हम्म त्या दिवशी तुम्ही खाल्ला.
अच्छा, काय पाहिजे तुला जान्हवी? वडापाव. अच्छा, त्या दिवशी जा रेशमाने माझ्यासाठी वडापाव आणलेला, तर मी जान्हवीला म्हटलं की जान्हवी, रेशमाने माझ्यासाठी वडापाव आणलेला, तर तेव्हापासनं जान्हवी मागे लागले, मला पण वडापाव पाहिजे, मला पण वडापाव पाहिजे. आता कोण आहे इथे हिला वडापाव आणून द्यायला? रेश्मा, रेश्मा, तेव्हा जान्हवीला वडापाव पाहिजे.
कोण आणणार वडापाव?
कोण आणणार?
जान्हवीच आणणार.
जान्हवी, जान्हवी जागा वडापाव आणायला. ए जान्हवी, माझा येल्लो ड्रेस आहे, मेहंदी लागली राव.
हम्म.
हे बघा जान्हवीने इथपर्यंत हे आहे, ते मेहंदीचा कोणीही पडतो तिच्या हातात. नाही काय खाल्लं नाहीस का ग?
आम्हाला वडा वडापाव.
हो, म्हणून बोलते वडापाव घेऊन या.
नुसते वडापावची जरा भूक लागलेली आहे, वडापाव पाहिजे त्यांना.
छान काढले मेहंदी, हे बघा किती मस्त काढले.
हम्म छान काढले.
त्या दिवशी माझ्या हातावर सुद्धा जान्हवीनीच काढलेली मेहंदी, मस्त काढते ती मेहंदी.
बघितली असेल.
बघा कशा बसल्यात माझ्या जागेवर आणि मला उभं ठेवलं इथे, आणि त्या बघा कशा मस्त आरामात बसल्यात.
जान्हवी
काय हळूच बोलते ग?
मध्ये त्यांनी आपलं दुकान बंद करून मेहंदीचं येतं नाही सांगितलं.
माझं शॉप
मस्त काढले चार तरी कोण पाहिजे मागे
नाही, दोन अख्खे हात होतात मागून पुढून.
होता पण
पिकनिक बोलते बघा जान्हवी, बोलते पिकनिकला जाऊन मग फायदा काय, वडापाव नाही खाल्ला तर. ही पिकनिक आहे, ही पिकनिक आहे दुकानात माझ्या. बघितलं बघितलं कशा मैत्रिणी आहेत त्या, मिळाल्यात मला.
वडापाव तर आणलाय आम्ही. वडापाव आणायला
पाठवलं शेवटी जान्हवीनी वडापाव आणायला. बोलते बघा कोणाला तरी पोराला आणि वडापाव आणायला सांगा.
मग अशी बायका होत्या आ
जान्हवी वडापाव आणायला सांगितलंय. पिकनिक हा काय पिकनिक स्पॉट आहे का? हे बघा वडापाव आण आलेला आहे, पण फक्त दोनच वडापाव आहे, कारण रेश्मा वडापाव नाही खाणार आहे, तिचा उपवास आहे. हे जान्हवी आहे, जान्हवीला ए जान्हवीला भूक लागलेली आहे म्हणून खास तिच्यासाठी वडापाव मागवलेला आहे. आता आम्ही दोघी वडापाव खातो. हे बघा एक हात पूर्ण झालेला आहे रेश्माचा. आता आम्ही ब्रेक घेतोय, ब्रेक घेतोय ह्याच्यासाठी कारण इथे वडापाव ठेवलेला आहे जान्हवीच्या जवळ, वडापाव खातोय आम्ही.
ब्रेक
हा आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे. मिलते हे आफ्टर ब्रेक. तुम्ही पण नाश्ता करून या आणि आम्ही पण तोपर्यंत नाश्ता करतो, ब्रेक घेतो. खा
कसं लागेल ना
आहेत बरं, ह्या दिसतात तशा नाही आहे, त्यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका. हा, इथे येऊन मला नुसत्या हसवत असतात, माझ्याबरोबर गप्पा मारायला येतात रोज, त्याशिवाय दिवस जात नाही माझा पण.
नंतर घालू का
<laughs>
अरे हे पण आपले
आमचे हे पण
छान आहे वडापाव, गरम आहे, मग चांगली आहे का चव रेश्मा?
छान आहे ना वडापाव? हम्म, चांगलं आहे तिचं.
हा, मी पहिल्यांदा खाल्ला तिकडचा
ते बाई करतात नाही चांगलं करतात.
मी पण पहिल्यांदा खाल्ला.
ना,
मी कधी खाल्ला होता माहितीये?
छान आहे, मी पहिल्यांदा खाल्ला,
गावाला ट्रेन मध्ये खाल्ला होता बस, त्याच्यानंतर आता खाते.
तिकडे का मिरची त्यांना तिकडे काय खातात, थोडं खातात.
छान आहे.
आम्ही काय जास्त नाही खात वडापाव,
मला आवडतो वडापाव बरोबर मिरची खायला.
नाही ना,
कधी असं मन.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा.
जेव्हा वाटेल तेव्हा खायचं.
व्हिडिओ व्लॉग चॅनल आहे, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ए जान्हवी, काय बोलशील?
काय बोलू?
सबस्क्राईब करा बोल की, लाईक करा व्हिडिओला बोल की.
हा हा, जास्त जास्त सबस्क्राईब करा
बघा. हां आणि
आणि लाईक करा, कमेंट द्या.
हां मजा आली पण आज वडापाव खायला शॉपवरती ना जान्हवी ना, बऱ्याच दिवसांनी खाल्ला वडापाव.
हा, रोज येऊन
परवा तर खाल्ला, परवा खाल्ला यांनी वडापाव आणि
हम्म लगेच रेश्मा मध्ये
रोज येऊन
जान्हवीला आज
बोलते, परवा खाल्ला तो मी फक्त एकटीने खाल्लेला, तेव्हा जान्हवी नव्हती ना.
मग पण तिला तर चव सुटली, मला पण वडापाव हवाय म्हणून तिला पण आता वडापाव
मग तिला सांगितलं तेव्हापासूनच तर ती मागे लागले, एकटी एकट्यांनी खाल्ला.
मग वडापाव पाहिजे तिला सांगितलं तुम्ही
हा
सांगितलंय नाही म्हणून तर
मी तिला सांगितलं आपलं की मी रेश्माला वडापाव आणायला सांगितलेला, मी खाल्ला. बोलते हा एकटी एकट्यांनी खाल्ला तुम्ही वडापाव, मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
हा पण आता पार्टी केली त्यांनी छान मस्त.
शेवटी तिने पार्टी करवलीच शॉपवर.
हा
चष्मा घालून ही आले समोर आहे.
हा अच्छा,
हे पण गेलं काय?
गेलं ते केलं हे हा असं हात हात वारे सुद्धा केलेले बरोबर.
गेला आता सगळं येणार ना व्हिडिओ मध्ये, सगळं येणार, व्लॉग मध्ये सगळं येणार. तू कोणाला काय काय बोलले सगळं येणार आहे. लबाड.
हो, कोणाला दाखवलं, कोणाला सांगू नका. सिक्रेट.
बघितलं बघितलं, हळूच बोलते, हळूच बोलते आणि बोलते कोणाला सांगू नका, मी सांगणार. बघा
याला या पाणी
या
प्यायला या. बघितलं बघितलं, आता हे काय मी तिला सांगितलेलं नाहीये, तुम्हाला वाटेल की मी सांगितलं ते. ते बघा बोलते प्यायला या. मी नाही बाबा पिता, मी फक्त पाणी पिते, मी माझं झालंय पाणी पिऊन. आता ही पिशवी माझ्या दुकानाला अडकवते आणि बोलते की ही घेऊन जा बोलते तुम्ही घरी. आता संपलेला आहे आमचा welcome back व्हिडिओमध्ये.
अरे वा, लवकर
आणि आता रेश्मा रेश्माच्या जागेवर बसलेली आहे. आता पुन्हा स्टार्ट मेहंदी काढायला. चला आता बघूया उरलेली मेहंदी.
आमचा वडापाव झालेला आहे.
हा कम हा बाटली कुठे फेकू?
वडापाव कुठे फेकू? इथे ठेवा.
पाणी प्यायची त्यांची बाटली आहे
कोण कुठे टाकलाय?
काम सर्व वैद्य मरो तसं आहे का?
बघा इथे बघ आहे ते
हा,
हा काय ग?
सर्व वैद्य मग
हा मग बाटली कुठे फेकू?
पहिला हे नंतर.
बोला बोला बोला.
हा बोला, कसं आहे? मेहंदी करताय? उद्या हे आहे ना हनुमान जयंती,
या आमच्या आणखीन एक मेंबर आहेत.
तो आद्या ना हे नंतर नंतर शेवटी
मेहंदी नाही काढणार.
हनुमान जयंतीची तयारी चालली आहे त्यांची. बघा मग अशी येऊन गेल्या का?
हा हा, येऊन गेली.
ते आहे.
हो, दुसरा हात सुद्धा रेडी केलेला आहे जान्हवीनी.
वडापाव खाल्ला ना आता.
अर्ध्यापेक्षा वडापाव खाल्ला ना, तिला एनर्जी आले. पाठीमागून पण काढायची आहे ना रेश्मा?
मग पाठीमागून पण काढणार ना, रेश्मा काढेल ना.
जोरदार आहे हनुमान जयंती रेश्माची.
एक लागेल वाटत. मग
आम्हाला प्रसाद घेऊन ये उद्या.
हो, परवा आणणार मी.
हा, म्हणजे तेच ते परवा.
तुम्ही रात्री येणार तर तुम्ही नसणार ना.
हो हो, मी नसणार.
रात्री तुम्ही असणार ना?
नाही ना, परवा परवा घेऊन ये.
दोघींना आणणार ना.
जान्हवीने आता दुसरा कोण घेतलेला आहे. आणि ओ हा, आधी काय बाकी आहे का? नाही ना, नाही नाही नाही. हा एक रुपया. काय पोरं मिळालेत बघितलं, कशी पोरं आहेत आमच्या इकडची, उधारीवरती घेऊन जातात आणि वरून मला बोलतात काकी आधीची काय बाकी आहे उधारी. वा. आता पाठीमागे स्टार्ट झालेली आहे मेहंदी काढणं.
काढतायत मेहंदी.
हा, तुम्ही ना शनिवारी जाणार आहे ना?
कुठल्या हातावर
शुक्रवारी या संध्याकाळी.
हा, शुक्रवारी.
हा, जेवण बिवून या, इकडेच या.
हा, चालेल.
हा, इकडेच या, या आपलंच आहे, या सगळ्यांनी या इकडे, दुकान भरा पूर्ण.
येस, नाव सांगा नाही, नाव सांगा नाही.
हा, ही चौथी मेंबर आहे, तिसरी ना ग, तिसरी म्हणजे मला पकडून चौथी मेंबर.
नाही नाही, हा येईल ना.
वडापाव खाल्ला ना वडापाव, सारखाच वडापाव ह्यांना आवडतो. सारखं किती खायचा वडापाव.
तुला काय वडापावच पाहिजे का, दुसरं काय खायचं नाही का?
तुला आली ए इधर. तुला कधी काढायची मेहंदी कादंबरी?
हा, आणि पैसे घेत्या.
ही आली, ही आली हा परत. दे कादंबरी, कादंबरी तुला पण मेहंदी काढायची आहे?
ए ऍड्रेस वगैरे नाही. हो.
अच्छा, कादंबरी सुद्धा आमची एक मेंबर आहे हा, जसं मी तुम्हाला सांगितलं त्या दोघींसारखी, रेश्मा आणि जान्हवी सारखी.
आता माझ्याकडे घेऊन जाते.
बरं ठीक आहे.
तुझ्या भरोसावर आहे.
हा, मेहंदी काढायची आहे ना?
हा, काढायचे.
मेहंदी कुठे चाललेस?
हा, जत्रेला.
जत्रेला, गावाला?
हा, गावाला.
किती वाजता येऊ?
कधी आहे जत्रा?
संध्याकाळी या.
प- अ, पंचवीस ला.
पंचवीस पंचवीस एप्रिल.
घरी का?
गाव कोणतं? काय धरू, काय देताय?
जुने बोल.
पैसे
गाव कोणतं?
हा, thank you.
हे नेल हे नेल काढायचं आहे काय?
नेलपेंट काढायचं, पाणी आहे पाणी.
पंचवीस सोळा ना.
कितीच आहे?
पंधरा.
एक मग हिच्या कधी काढायचं? परवाच काढत वाटतं हिला.
हा देते दे.
ते नाही बोलत सोळाला ना आम्ही सोळाला लगेच जाणार.
हे बाई, अजून परत पाच राहील. शंभर दोनशे.
चालेल चालेल चालेल.
शनिवारी गावी.
कुठे सोडायला? मे मध्ये. मे मध्ये ना?
हम्म.
हे बघा इथे आपली मेहंदी पूर्ण झालेली आहे, शेवटचं एक बोट राहिलेलं आहे.
ऐक ना रेश्मा, शनिवारची तिकीट काढली या, शनिवारी संध्याकाळी जाणार आहे आम्ही.
आता इथे लावा, इथे सगळं ते शनिवार.
ते कोणाचं काय आणि इथे रेश्माचं बघा काय चाललंय, इथे लावा इथे मस्त रे.
इथे ला, इथे नाही ठेवले बघा ना.
बघित बघितलं बघितलं माझा मेहंदीचा कोन कसा लाल लाल झालाय बघा
काय लाल आलं बघ. अरे वा, छान मस्त आहे.
ए घरी
बघा. बघितला माझा मेहंदीचा कोन कसा रंगलाय तो हातावरती,
लाल लाल भडक आहे, लाल भडक.
लाल भडक आहे ना कादंबरी,
हा,
अरे इथे काढा ना, इथे काय
माझ्याकडनंच घ्यायचा हा.
भडक आहे.
वाव, हे बघा हे बघा काय आणलंय.
मंचुरियन्स खूप आवडतं.
कादंबरीने सुद्धा आमच्यासाठी नाश्ता आणलेला मंचुरियनचा.
मी आणली.
Thank you Kadambari.
एक घ्या.
एक घेते.
हा खा बघू कशी खाते. कादंबरी खाल्ला ना तिने पहिले.
नाही, कशी आहे टेस्ट?
छान आहे.
छान आहे. हा काय छान आहे.
हा चटणी.
मला सगळं लागेल थांबा.
हा सगळं लागेल?
सगळं खाणार आहे.
सगळं सगळं नाही मिळणार, सगळं लागेल.
ते चटणी भेटली सगळं. दुसरी या ना.
तोपर्यंत मी खाते. हा
शुक्रवारी नक्की ना? सात नाही, साडेसात आठ.
हम्म घरी गेल्यावरती जेवायलाच नको म्हणजे मला तर.
कारण
तिची काढायची एकच, तिथे नाही काढायची.
बघा फायनली मेहंदी पूर्ण झालेली आहे. बोटं बिटं सुद्धा राहून गेली आणि माझी मेहंदी काढलेली तेव्हा माझी बोटं मात्र तशीच राहून गेली. बघा किती छान काढले जान्हवीने मेहंदी. आवडली ना तुम्हाला? मग आता एक व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन आलेत ते, आणि मला नक्की सांगा.
कमेंट.